उपवासाला नेहमीच खिचडी वरई खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही बटाट्याची पुरी एकदा नक्की बनवून बघा, खायला अतिशय मस्त लागते. तर ही उपवासाची बटाटा पुरी बनवायची कशी, चला तर मग बघूयात याची रेसिपी. ही पुरी बनवण्यासाठी मी 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत, तसेच साबुदाणे भाजून घ्यायचे आणि ते मिक्सरमध्ये असं बारीक पीठ बनवून घ्यायचं, मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे. आता शिजवलेले बटाटे आणि साबुदाणे मिक्स करून त्याचा असा एक मी पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. हा गोळा थोडा मऊसरच करायचा म्हणजे आपल्याला ही पुरी लाटता येते. हे सर्व मळून घेताना याच्यामध्ये साबुदाणा, बटाटा, लाल तिखट आणि मीठ घालायचं. आता आपण पुरी लाटणार आहोत तर काय करायचं, एक मी असा लांब प्लॅस्टिकचा कागद घेतला, त्याच्यामध्ये एक छोटीशी त्या पिठाची गोळी बनवून घेतली आणि कागदाला खाली तेल लावून तो गोळा ठेवून परत त्याच्यावरती तोच कागद उलटा करून ठेवला. आणि आता ह्या कागदावरून आपण असा हाताने अलगद प्रेस करून ही पुरी बनवून घेणार आहोत. पिठाचा गोळा करताना देखील यासाठीच आपण मऊ करायचा की हाताने अगदी सहज हे आपल्याला अशी गोल पुरी बनवता आली पाहिजे. आता मीडियम आकाराची ही पातळ पुरी बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी मस्त ही पुरी आपली बनवून झालेली आहे. आता मी तेल गरम करून ठेवलं होतं, आता हे मीडियम तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण ही पुरी सोडणार आहोत. आता हे पुरी सोडताच तेलही अगदी छान गरम झालंय, पुरी अगदी मस्त फुगून वरती येते आणि ही या सर्व पुऱ्या छान फुगतात, एकसारख्या फुगल्या जातात, त्यामुळे खायलाही मस्त लागतात. तुम्ही बघा अगदी पुरी मस्त तेलात फुगून वरती आले. आता मी दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी ही पुरी पलटली. आता दुसऱ्या बाजूने देखील पुरी तळून झाल्यानंतर आपण ही पुरी तेलामधून बाहेर काढणार आहोत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या. बटाट्याच्या भाजीसोबत, दहीसोबत किंवा काकडीच्या कोशिंबिरीसोबत देखील या पुऱ्या खायला अतिशय मस्त खमंग लागतात. तुम्ही देखील ही उपवासाची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच विविध रेसिपीज बघण्यासाठी नोटिफिकेशनचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Thank you so much.